आम्ही एक विठ्ठल रुक्माईचा अभंग म्हणून दाखवते आहे का. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी ग, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी ग. हिला पैठणी नेसवा पिवळी, हिला पैठणी नेसवा पिवळी, हिला पैठणी नेसवा पिवळी ग, हिला पैठणी नेसवा पिवळी, हिला पैठणी नेसवा पिवळी. माझ्याजवळ नाही एक कवडी ग, माझ्याजवळ नाही एक कवडी, माझ्याजवळ नाही एक कवडी ग, माझ्याजवळ नाही एक कवडी, माझ्याजवळ नाही एक कवडी ग. मन धावतया सावकाराजवळी, मन धावतया सावकाराजवळी, मन धावतया सावकाराजवळी ग, मन धावतया सावकाराजवळी, मन धावतया सावकाराजवळी. देऊ उदारी महिन्याच्या जवळी ग, देऊ उदारी महिन्याच्या जवळी, देऊ उदारी महिन्याच्या जवळी ग, देऊ उदारी महिन्याच्या जवळी, देऊ उदारी महिन्याच्या जवळी. हिला नेसावा पैठणी पिवळी ग, हिला नेसावा पैठणी पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी ग, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी ग. हिला पैठणी नेसावा पिवळी, हिला पैठणी नेसावा पिवळी. हिच्या दंडी वाक्या, हिच्या दंडी बाजूबंद वाक्या सरी ग, हिच्या दंडी बाजूबंद वाक्या सरी ग, हिच्या दंडी वाक्या बाजूबंद सरी ग. हिच्या चोळीचा गुंफील भिंग, हिच्या चोळीचं गुंफील भिंग ग, हिच्या चोळीचं गुंफील भिंग, हिच्या चोळीचं गुंफील भिंग ग, हिच्या चोळीचं भिंग गुंफील भिंग.
गोऱ्या दांडाला सो चोळी शोभे जांभळी ग, गोऱ्या दांडाला चोळी शोभे जांभळी, गोऱ्या दांडाला चोळी शोभे बांबळी, गोऱ्या दांडाला चोळी शोभे जांभळी, गोऱ्या दांडाला चोळी शोभे जांभळी ग. हिला पैठणी नेसवा पिवळी, हिला पैठणी नेसवा पिवळी, हिला पैठणी नेसवा पिवळी. रुक्मिणी विठ्ठला जवळी ग, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी ग. हिला पैठणी नेसवा पिवळी, हिला पैठणी नेसवा पिवळी, हिला पैठणी नेसवा पिवळी. आला भक्त नरहरी सोनार, आला भक्त नरहरी सोनार, आला भक्त नरहरी सोनार, त्याने आणिला चंद्रहार, त्याने आणिला चंद्रहार, त्याने आणिला चंद्रहार, त्याने आणिला चंद्रहार, त्याने आणिला चंद्रहार. हार सोबत मंगळसूत्रा जवळी ग, हार सोबत मंगळसूत्रा जवळी, हार सोबत मंगळसूत्रा जवळी ग, हार सोबत मंगळसूत्रा जवळी, हार सोबत मंगळसूत्रा जवळी, हार सोबत मंगळसूत्रा जवळी ग, हार सोबत मंगळसूत्रा जवळी. हिला पैठणी नेसवा पिवळी, हिला पैठणी नेसवा पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी ग, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी ग. हिला पैठणी नेसवा पिवळी, हिला पैठणी नेसवा पिवळी, हिला पैठणी नेसवा पिवळी. नेत्रिका नेत्री काजळ हळदीवरी कुंकू ग, नेत्री काजळ हळदीवरी कुंकू, नेत्री काजळ हळदीवरी कुंकू ग, नेत्री काजळ हळदीवरी कुंकू, नेत्री काजळ हळदीवरी कुंकू. गुलाल गुलाल बुक्का दुरुणाच फेकू ग, गुलाल बुक्का दुरुणाच फेको, गुलाल बुक्का दुरुणाच फेको. हिच्या वेणीला मोगऱ्याची जाळी ग, हिच्या वेणीला मोगऱ्याची जाळी, हिच्या वेणीला मोगऱ्याची जाळी ग, हिच्या वेणीला मोगऱ्याची जाळी, हिच्या वेणीला मोगऱ्याची जाळी, हिच्या वेणीला मोगऱ्याची जाळी. आणि पिवळी हिला नेसावा पिवळी पैठणी ग, हिला नेसावा पिवळी पैठणी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी ग, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी ग, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी. हिला नेसावा पैठणी पिवळी ग, हिला नेसावा पैठणी पिवळी, हिला नेसावा पैठणी पिवळी, हिला नेसावा पैठणी पिवळी. झाली मंदिरी भक्ताची दाटी ग, झाली मंदिरी भक्ताची दाटी, झाली मंदिरी भक्ताची दाटी ग, झाली मंदिरी भक्ताची दाटी, झाली मंदिरी भक्ताची दाटी, झाली मंदिरी भक्ताची दाटी ग. पांडुरंगाला उठविती, पांडुरंगाला उठविती, पांडुरंगाला उठविती ग, पांडुरंगाला उठविती, पांडुरंगाला विट उठविती. दोन्ही कर जोडोनी ग, दोन्ही कर जोडोनी ग, दोन्ही कर जोडोनी ग. जनी उभी आहे जवळी, जनी उभी आहे जवळी ग, जनी उभी आहे जवळी, जनी उभी आहे जवळी, जनी उभी आहे जवळी ग. हिला पैठणी नेसा नेसवा पिवळी, हिला पैठणी नेसवा पिवळी, हिला पैठणी नेसवा पिवळी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी ग, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी ग, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी. हिला पैठणी नेसवा पिवळी, हिला पैठणी नेसवा पिवळी, हिला पैठणी नेसवा पिवळी ग, हिला पैठणी नेसवा पिवळी, हिला पैठणी नेसवा पिवळी.
चंद्रभागेचं जुळजुळ पाणी ग, चंद्रभागेचं जुळजुळ पाणी, चंद्रभागेचं जुळजुळ पाणी ग. विठुरायाची रुक्मिणी राणी, विठुरायाची रुक्मिणी राणी, विठुरायाची रुक्मिणी राणी ग. विठुरायाची रुक्मिणी राणी, विठुरायाची रुक्मिणी राणी, विठुरायाची रुक्मिणी राणी. हिला नेसावा सा पिवळी पैठणी ग, हिला नेसावा पिवळी पैठणी. उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी ग, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी ग, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी, उभी रुक्मिणी विठ्ठला जवळी ग. हिला नेसावा पैठणी पिवळी, हिला नेसावा पैठणी पिवळी, हिला नेसावा पैठणी पिवळी, हिला नेसावा पैठणी पिवळी. धन्यवाद. कसं वाटलं ते पण सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.